हाय फ्रेंड, हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? तर मजेतच असाल. तर चला, आज आहे शनिवार. सकाळी आपलं लवकर उठले, झाडलोट वगैरे झालं, आंघोळ करून झाली आणि त्यानंतर आपलं इथं तारक मंत्र लावलं आहे, निशंक होई होई न रे मना. तर आता बाकीचं काही ह्याच्यामध्ये ते आवाज येत नाही, एडिटिंग करायच्या वेळेस ते आवाज करता येत नाही, त्यामुळं बघू शकताय तुम्ही नाही केलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता आजचा शनिवारचा दिवस कसा गेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही चुकलं असेल तर माफी मागते. तर बघू शकताय, त्यानंतर इथं दिवाबत्ती झालेली आहे, फुलं चेंज झाले देवाची, देवपूजा वगैरे मस्त छान झालेली आहे. बघता क्षणी मंदिर बघितलं की खूप प्रसन्न वाटतं माझं, मला स्वतःला खूप छान वाटतं. देवधर्म केलं की खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर सकाळी आपले देवासाठी फुलं तोडायला आले, बघते तर काय गॅलरीचं दार उघडलं, खूप सुंदर असं जास्वंदीचं फुल उगवलं होतं आणि उमललं आहे बघा किती सुंदर आणि खूप छान दिसते. ती होती ऑरेंज कलरची जास्वंदी किंवा रेड कलरची. आणि हे बघू शकताय येल्लो कलरच्या जास्वंदीच्या कळ्या इतक्या होत्या काय सांगू तुम्हाला मी. त्यानंतर आपलं हा काश्मीरी गुलाब, हा गुलाब पण खूप छान आहे. त्यानंतर तुळशी वृंदावन दिसत आहे तुम्हाला इथं. खूप सुंदर सुंदर असं झाडे लावलेले आहेत. आणि सकाळचं हे बघा किती छान वातावरण वाटतंय, खूप शांत शांत असं वातावरण होतं आणि खूप छान वाटत होतं. व्हिडिओ काढताना खूप प्रसन्न वाटत होतं. काय माहिती खूप दिवसांनी मिनी ब्लॉग हे मॉर्निंगचं ब्लॉग येत होता, त्यामुळं मला खूप छान वाटलं. तर आता त्यानंतर झाडे वगैरे झालं, आपलं पाणी टाकून झालं, फुलं काढून झाले. आता देवांना फुलं वाहिले. आणि इथं बघू शकता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपले 3 ते 4 माप तेल टाकलं आहे आणि आज थोड्या आगळ्या वेगळ्या पद्धतीची खिचडी चालू आहे. तेल टाकलं आहे, तेल मस्त तापू दिलं आहे. त्यानंतर इथं बटाटे घेतलेले आहेत, 4 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे आणि छान किसून घेतलेले आहे. बटाटे साल काढून घेतली, त्यानंतर बटाटे धुतले, खिसल्यानंतर त्याचं पाणी सगळं काढलं. पाणी काढलं तर खिचडी अशी मोकळी होऊ शकते, नाही पाणी काढलं तुम्ही बटाट्याला तर बटाटे आणि खिचडी एकदम असं चिकदा होऊन जाईल. तर बघू शकताय इथं हिरवी मिरची टाकत आहे आणि बटाटे छान मऊ झाले होते. बटाट्यात पण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला परतताना. तर इथं हिरवी मिरची टाकली, आता छान एकजीव करून घ्यायचं, हिरवी मिरची मस्त परतून घ्यायची आणि खूप छान असं बटाटं होतं, खिचडी होती. हे खिसून बटाटं घातलं की मला आणि साहेबांना खूप आवडतं खिसलेलं बटाटं घालून खिचडी, कारण बटाटे त्यात दिसतच नाही, एवढी छान मऊ लुसलुशीत अशी खिचडी झाली होती. त्यानंतर इथं मीठ टाकलं, लगेच आपलं शेंगदाण्याचं कूट नेहमी यूज होतं ते प्रत्येक भाज्यांमध्ये. तर बघू शकता इथं भरपूर सारं असं ढीगभर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता हे डोंगरा एवढं असं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. सगळ्यांना वाटलं ना खूप कूट खाती, तर कूट काही खूप खाल्लेलं नाही, जेवढं गरज आहे तेवढंच टाकलेलं आहे. तर आता याला छान झाकून घ्यायचं आहे.
तुम्हाला माहिती, हा व्हिडिओ रात्री खूप 12:30 ते 12:45 वाजता एडिटिंग होत आहे. शनिवारचा व्हिडिओ अगदी संडे चालू झाला आणि मग हा व्हिडिओ एडिटिंग होत आहे. काय करता, झोपच येईना. म्हटलं चला मेहनत तर घेतली पाहिजे थोडी थोडी तरी, कारण आपलं काही शिक्षण भरपूर झालेलं नाही. आपलं स्वयंपाकाचे कामं वगैरे करून, घरातलं कामं करून, मुलाबाळांचं, नवऱ्याचं, नातेवाईकांचं येणं जाणं, ह्याचं त्याचं त्याचं ह्याचं सगळ्याचं बघून मग हे एडिटिंग, हा व्हिडिओ चालू होते. तर चला सुंदर चहापासून सुंदर सुरुवात करूया. सकाळची खिचडी घेतलेली आहे तिथं दोघांना प्लेटीमध्ये काढून आता चहा ओतून घेत आहे. मस्त वाटतं ना चहा प्यायला, आलं टाकून चहा केलेला आहे. आणि दोघंच होतो, मुलं सकाळच्या शाळेत गेलेले होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या गरिबाच्या चॅनलला. जे भरपूर खोऱ्यानी पैसे कमवतो त्यांच्या चॅनलला लाईक करता तुम्ही आणि गरिबाच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्रायबर करत नाही. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Gurudev.